दंडवत प्रणाम. महानुभाव पंथातील सर्व भाविक भक्त तथा अच्युत गोत्रे यांना नम्र निवेदन करण्यात येत आहे की दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी श्री क्षेत्र रिद्धपूर अर्थात परमेश्वरपूर काशी या ठिकाणाहून तीर्थस्थान प्रसादवंदन यात्रा निघत आहे. सर्व भाविकांनी या यात्रेचा तीर्थस्थानाचा लाभ घ्यावा अशी आम्ही आपणा सर्वांना विनंती करत आहोत. कारण मानवी जीवनामध्ये आल्यानंतर माणूस संसारामध्ये गुरफटल्यामुळे संसारात देवधर्मासाठी परमार्थासाठी वेळ देऊ शकत नाही. म्हणून आपल्याला संसाराला काही दिवस बाजूला ठेवून घराच्या बाहेर पडावं लागेल आणि तेव्हाच आपल्याकडून काहीतरी परमार्थिक धार्मिक तीर्थस्थान प्रसादवंदन आदी क्रिया होऊ शकतात. म्हणून दिनांक सव्वीस आपलं सत्तावीस मार्चला रिद्धपूर या ठिकाणाहून महंत श्री सारंगधर बाबाजी कारंजेकर द्वारा आयोजित बद्रिकाश्रम तीर्थस्थान यात्रा तथा पर्यटन स्थळ जम्मू काश्मीर आहे. त्यामध्ये सुरुवात आमची अष्टमासिद्धी स्वामी श्री चक्रधरांच्या पदस्पर्शाने परमपवित्र झालेलं बाह्यग्राम उज्जैन हे शेवटची स्वामींचे जे स्थान आहे ते वंदन करून मथुरा, वृंदावन, द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण महाराजांच्या अश्रवणीय अशा लीला ज्या ठिकाणी देवांचा जन्म झाला त्या ठिकाणी देखील जन्मस्थान आपल्या सर्वांना वंदन करायला मिळणार आहे. आणि त्यानंतर राजस्थानचा काही भाग, कारण आपण ज्या भारतामध्ये राहतो त्या भारताचा इतिहास, त्या भारताची पार्श्वभूमी, आमच्या हिंदू राजांनी या भारताचं संरक्षण मुघलांपासून कसं केलं तो इतिहास देखील आपल्याला जाणणं गरजेचं आहे. म्हणून त्या ठिकाणी राजस्थानमध्ये जयपूर आहे, पिंक सिटी ज्याला म्हणतात, गुलाबी शहर. त्यानंतर अजमेरचा किल्ला आहे, चित्तोडगड आहे, महाराणा प्रताप ज्यांचं शौर्यगाथा आपण ऐकतो. त्यानंतर माउंट आबू थंड हवेचं ठिकाण, ज्या ठिकाणी प्रजापती ब्रह्मकुमारी यांचं मुख्य केंद्र मानलं जातं. त्यानंतर वाघा बॉर्डर आहे, सुवर्ण मंदिर आहे. त्यानंतर जम्मू काश्मीर आहे ज्याला स्वर्ग म्हटलेलं आहे, या भूतलावरचा स्वर्ग ते जम्मू काश्मीर. द्वारका श्रीचक्रपाणी महाराजांच्या पदस्पर्शाने परम पवित्र झालेली द्वारका, ज्या द्वारकेमध्ये चक्रपाणी महाराजांनी अनेक महत्त्वपूर्ण कार्य जीव उद्धारण्याचे केले, त्या द्वारकेचे दर्शन होणार आहे. अशी ही यात्रा आपल्याला सुखद आणि आनंद देणारी यात्रा आहे. या यात्रेमध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारची म्हणजे त्रास होणार नाही. आपली सर्वांची काळजी घेतली जाईल. स्लीपर कोच बस आहे. त्यानंतर आरामदायक आपला प्रवास होणार आहे. आपल्या यात्रेमध्ये आपल्याला दोन टाईम चहा, नाश्ता, दोन टाईमचं भोजन आणि निवास व्यवस्था अतिशय उत्तम राहणार आहे. तरी आता जवळजवळ ही ट्रिप आमची बुक झाल्यासारखीच आहे. ज्याने कोणी इच्छुक असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधून सीट आपली बुक करावी, कारण थोड्याच सीटा आता शिल्लक आहेत आणि अतिशय सुखद आनंददायक आपला प्रवास होणार आहे ही मी गॅरंटी घेतो. आणि त्यामध्ये मी सुद्धा स्वतः राहणार आहे मार्गदर्शक म्हणून. आणि आपल्याला देवधर्म कसा करावा, विधी अविधीचं ज्ञान सर्व मानवपंथी अच्युत गोत्र्यांना होणार आहे. देवपूजा, प्रसाद वंदन, सामूहिक पूजावसर, आरती हे देखील लाभ आपल्याला त्या तीर्थयात्रेमध्ये तथा पर्यटन क्षेत्रामध्ये आपल्याला होणार आहे. तरी पुनश्च एक वेळा सर्वांना आव्हान करतो, नम्र निवेदन करतो की आप जे कोणी इच्छुक असतील संत महंत वासनिक तपस्विनी तथा अच्युत गोत्री भाविक भक्त यांना विनंती आहे की परत एक वेळा आपण या तीर्थयात्रेमध्ये सामील व्हावं. महंत श्री सारंगधर बाबा कारंजेकर आणि महंत श्री विश्वनाथ बाबा कारंजेकर यांनी हा टूर आयोजित केलेला आहे. तसं तर मी मार्गदर्शक आहे आणि बाबाजी या ठिकाणी आहेत, यांनी हा टूर आयोजित केला. तरी आपल्या सर्वांना पुन्हा एक वेळा विनंती की आपण या यात्रेचा आनंद अवश्य घ्यावा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.